राज्यामध्ये सत्ता पक्षामध्ये प्रॉक्सी वॉर सुरू आहे असा टोला सामनाच्या अग्रलेखामधून लगावण्यात आलाय. अजित पवारांना शकुनी म्हणणारे उद्या फडणवीसांना दुर्योधन म्हणतील असा टोमणाही मारण्यात आला. बहुमताचा आकडा असूनही सरकार स्थिर आहे काय असा सवालही सामनाच्या अग्रलेखामधून विचारण्यात आलाय. तर सामनाच्या अग्रलेखामधले हे मुद्दे आपण जाणून घेऊयात. maharashtra मधील सत्ता पक्षांमध्ये एक प्रकारचा प्रॉक्सी वॉर चाललाय. प्रत्येक जण एकमेकाला आजमावतोय. संजय शिरसाट या मंत्र्याने अजित पवारांना शकुनी म्हटलं. सामाजिक न्याय खातं बंद करण्याची मागणी केली आहे. अजित पवारांना शकुनी म्हणणारे उद्या फडणवीसांना दुर्योधन म्हणायला मागे पुढे पाहणार नाहीत. maharashtra सरकारकडे बहुमताचा आकडा आहे, पण सरकार स्थिर आहे काय? सरकारचे मानसिक स्वास्थ्यही बरे नाही. अजित पवार भाजपसह राहिले तर मुख्यमंत्री पदाची इच्छा पूर्ण होणार नाही. अमित शहा सवतीच्या पुतण्याला मुख्यमंत्री का करतील हा साधा प्रश्न आहे. शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री म्हणून सत्कार सोहळ्यासाठी येणं टाळलं. आपण मुख्यमंत्री नाही हे स्वीकारायला त्यांचं मनच तयार नाही. शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटीगाठी वाढल्या असे सांगतात, पण शरद पवार अजित पवारांच्या राजकीय गौरव कार्यक्रमास उपस्थित राहिले नाहीत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.